नमस्कार. रम्याने तर हद्दपार केलेली असते. रम्या ज्या पद्धतीने वागत असते ती पद्धत बघून काव्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. काव्या खूपच चिडलेली असते, कारण पार्थ रम्याच्या पायाला मलम लावत असतो. ते बघून तर काव्याची चिडचिड झालेली असते आणि त्याच रागाच्या भरात ती पार्थचा हात जोरात ओढते आणि त्याला म्हणते, काय करताय तुम्ही? तुमची हिंमत कशी झाली दुसऱ्या स्त्रीच्या पायाला हात लावायची? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काय झालंय काय? अहो रम्याच्या पायाला लागलेलं म्हणून तिच्या पायाला मलम लावत होतो. तेव्हा लगेच काव्या बोलते, तुम्ही मला सांगायचं होतं ना, मी लावून दिलं असतं. तुम्हाला काय गरज होती तिच्या पायाला हात लावायची? पार्थ, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फक्त माझे आहात आणि माझेच राहणार. तेव्हा मात्र पार्थ काव्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला रम्या बोलते, काव्या काव्या शांत हो. अगं पार्थ तर फक्त मैत्रीच्या नात्याने माझ्या पायाला लागलेलं हे बघून मलम लावत होता, पण तू एवढी का चिडलेस? तेव्हा लगेच काव्या बोलते, कारण पार्थ माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याला कुणीही झुकवलेलं मला आवडत नाही. तुझी हिंमतच कशी झाली ग? मुळात तुझं हे वागणंच मला पटलं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काव्या आता सहन करणाऱ्यातली राहिली नाही आणि काव्या तिच्या नवऱ्याला दुसऱ्या कोणासोबतही शेअर करू शकत नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, काव्या एवढी चिडचिड करायची गरज नाही. लहानपणापासून पार्थ आणि माझी मैत्री आहे, एवढी चिडचिड कशाला करतेस? तेव्हा लगेच काव्या म्हणते, तुझी मैत्री तुझ्याजवळ, माझ्या नवऱ्यानी कुणाशी बोलायचं कुणाशी नाही हे मी ठरवणार. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ अरे तू बोल ना काहीतरी, तू काहीच का बोलत नाहीयेस? पार्थ अरे तू जर का गप्प बसतोयस तर याचा अर्थ काय समजायचा मी? मुळात पार्थ तुझं हे वागणं मला पटलेलंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची पार्थ, तुझी बायको मला काही बोलेल आणि मी ऐकून घेईन असं कसं काय वाटतं तुला? पार्थ अरे बोल ना काहीतरी. तेव्हा लगेच काव्या बोलते, ते काय बोलणार आहेत माझ्यासमोर, बायको आहे मी त्यांची. मी सांगते, मी नसताना तू माझ्या बेडरूममध्ये आलीच कशी काय? एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, माझ्या बेडरूममध्ये यायची हिंमत करायची नाही. आणि पार्थ, एवढंच जर का रम्याला त्रास होत होता ना तर तुम्ही आम्हाला हाक मारायची होती. तुमचं लग्न झालं ही गोष्ट तुम्ही विसरू शकत नाही पार्थ. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काव्या शांत व्हा, उगाच हायपर होऊ नका. त्यावेळेला काव्या बोलते, मी शेवटचं सांगते हा पार्थ, मला तुम्ही दुसऱ्या कोणासोबतही आवडत नाही. आणि काव्या तिथून तातडीने निघून जाते. तेव्हा मात्र रम्या पार्थकडे बघत राहते. त्यावेळेला पार्थ बोलतो, रम्या तू त्यांचं बोलणं मनावर घेऊ नकोस, त्या कशा आहेत तुला माहिती आहेत ना, आता त्या काय बोलून गेल्या ते त्यांना नंतर आठवणार सुद्धा नाहीत आणि तुझ्याशी बोलायला येतील. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ तू नको मला सांगूस तुझी बायको कशी आहे ती. अरे तुझ्या बायकोची काय लायकी आहे ना ती मला कळली आहे. मुळात तिची हिंमतच कशी झाली माझ्यावरती ओरडायची, आणि पार्थ तू तिच्या दबावात राहतोस. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे, काव्याबद्दल मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. मुळात मी तुझ्याशी जे काही बोलतोय ते नीट बोलतोय आणि तू मात्र माझ्याशी असं बोलतोयस. अरे जरा तरी विचार करून वागत जा ना. तेव्हा पार्थ बोलतो, पुरे, आता तू उगाच जास्त गोष्टी ताणू नकोस, मी त्यांना समजवेन. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ माझा अपमान केला तिने, ती बेडरूममध्ये नसताना म्हणजे मी तुझ्या बेडरूममध्ये येऊ शकत नाही का? अरे मान्य आहे माझं तुझ्यावरती प्रेम होतं, आणि एक गोष्ट तिने सुद्धा लक्षात ठेवायची, मी तुझ्या आत्याची मुलगी आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काव्या कशा आहे तुला माहिती आहेत ना, त्यांना एखादी गोष्ट नाही पटली म्हणजे नाही पटली, आणि प्लीज मी त्यांना समजावतो, बोललो ना त्यांचं चुकलं बस. तेव्हा मात्र रम्या बोलते, हे वरवरचं बोलणं आहे ना पार्थ, सोडून दे. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ अजून काय करताय तुम्ही तिथे, तुम्हाला समजतंय का? तेव्हा मात्र काव्याला पार्थ बोलतो, आलो आलो, जरा थांबाल की नाही? तेव्हा मात्र काव्या बोलते, रम्या काम झालं असेल ना तर निघून जा. तेव्हा लगेच रम्या बोलते, तू इथेच होतीस तर इथून जाण्याची नाटकं का केली? तेव्हा लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, पुरे काव्या तुम्ही जरा शांत बसाल का? आणि रम्या, काव्या या बेडरूममधून जातील किंवा येतील ही त्यांची बेडरूम आहे, त्यामुळे तू नाही प्रश्न विचारायचास. तू एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तू या गोष्टीमध्ये नाही बोललीस तरी सुद्धा चालेल. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या रम्याचा हात धरत तिला फरफटत बेडरूम बाहेर ढकलते आणि दरवाजा लावून घेते. तेव्हा पार्थ काव्याला विचारतो, काव्या हे सर्व काय चाललंय? काव्या तुम्ही असं का वागताय? मुळात तुमचं हे वागणंच मला पटलं नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता सांगा ना? आणि तुम्हाला कळत नाही का मी कोणासोबतही राहीन, आपला तर घटस्फोट होणार आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, घटस्फोट झालाय नाही ना, तोपर्यंत तरी तुम्ही माझा नवरा आहात ना, मग तोपर्यंत तरी मी तुमच्यावरती हक्क गाजवूच शकते पार्थ, त्यामुळे तुम्ही यापुढे रम्यापासून दहा पावलं लांब राहायचं. हे ऐकताच पार्थ बोलतो, काव्या शांत व्हा, तुम्ही माझ्या प्रेमात पडत चाललायत हे स्वतःच्या मनाला समजवा, म्हणून तर मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही जरा नीट विचार करा. तेव्हा लगेच काव्या बोलते, मी विचार करायची गरजच नाही, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर पार्थ तुम्ही रम्यापासून लांब राहायचं. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या तुम्ही शांत व्हा आणि स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र काव्या चिंतेतच पडते. तर इकडे पार्थ स्वतःशीच म्हणत असतो, काव्या माझ्या प्रेमात पडत चालल्यात, पण त्यांना हे कळतच नाही. त्यांनी जर का माझ्याकडे त्यांचं प्रेम व्यक्त केलं तर मला आवडेल, त्यांच्यासोबतच मला संसार करायचा आहे, पुढचं आयुष्य घालवायचं आहे. मी त्यांच्या प्रेमात पडलोय तरीसुद्धा मी माझं मन स्वतः सावरतोय, पण आता काय करू तेच कळत नाही, कसं करावं तेच समजत.
इकडे रम्या खूपच चिडचिड करत असते. रम्या म्हणत असते, ही काव्या स्वतःला समजते करी कोण? आज तिने पार्थ समोर चक्क मला सुनावलं आणि परत पार्थच्या बेडरूममधून मलाच बाहेर काढलं.
नाही, मी तिला सोडणारच नाही. ती माझ्यासोबत स्वतःची तुलना करते. तेवढ्यात तिथे वसुआत्या आलेली असते आणि वसुआत्या रम्याला बोलते, रम्या रम्या का चिडतेस एवढी? अगं का चिडचिड करतेस? रम्या तुझं हे चिडणं योग्य नाही. रम्या ही चिडणं थांबव. तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे, आजपर्यंत मी शांतच होते पण आता मात्र राहणार नाही. आता तर विषय समाप्त. आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र रम्या खूप चिडलेली असते. त्यावेळेला वसुआत्या बोलते, काय झालंय मला सांगशील का? तेव्हा रम्या बोलते, आई काय झालंय काय सांगू, तुला माहिती तरी आहे का काय झालंय ते? आई घरात वादळ आलंय. ती काव्या पार्थच्या समोर मला ओरडते, बेडरूममधून खेचत बाहेर काढते आणि पार्थ मात्र बघतच उभा राहतो. खरं सांगायचं तर मला पार्थचं वागणं अजिबात आवडत नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, काय चाललंय रम्या तुझं? मी तुला सांगितलं ना, काव्यांना जर का आवडत नसेल तर तू आमच्या बेडरूममध्ये येत जाऊ नकोस. आणि त्यांचं काहीही चुकलेलं नाही, त्यांच्या मनाला जे वाटलं ते त्यांनी केलं. प्लीज तू उगाच आता पराचा कावळा करू नकोस. तेव्हा मात्र रम्या बोलते, पार्थ तू कशाला आलास? मगाशी तुला माझी बाजू घेता आली नाही आणि आता तू आलास. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्याने रम्याच्या बाबतीत जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.